महाराष्ट्र इंडोअर हॉकी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी व्यंकटेश मोरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे महाराष्ट्रातील इंडोअर हॉकी खेळाचा प्रचार आणि प्रसार अधिक वेगाने होईल अशी अपेक्षा व्यक्त होते. महाराष्ट्र इंडोअर हॉकी असोसिएशन ही राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये कार्यरत संस्था आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देणे, प्रशिक्षण शिबिरे आयोजित करणे तसेच राज्य व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांचे यशस्वी आयोजन करणे यामध्ये संस्थेची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. व्यंकटेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली इंडोअर हॉकीच्या माध्यमातून नवोदित खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाईल. जिल्हा व तालुका स्तरावर खेळाचा प्रसार वाढवून राज्यातील प्रतिभावान खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी मिळवून देणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. तसेच असोसिएशनचे सरचिटणीस डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, खजिनदार अशफाक अहमद शेख तसेच उपाध्यक्ष नंदकुमार खैरनार यांनी व्यंकटेश मोरे यांची निवड झाल्याने अभिनंदन करत सत्कार करण्यात आलाय. यावेळी मोरे यांनी असोसिएशनचे आभार मानत खेळाडूंसाठी उत्कृष्टपणे काम करेल अशी भावना व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
अभिमानास्पद गोष्ट आहे. इथं मी सर्व नॅशनल, स्टेट प्लेअर आणि इंटरनॅशनल स्पोर्ट्समन यांच्याबरोबर आहे आणि त्याच्यापेक्षा अभिमानास्पद गोष्ट आहे का जे नॅशनलपर्यंत प्लेयरांना घडवतात असे गुरुवर्यांकडून मला आज एक संधी मिळते याच्याकरता, तर मी खूप उत्कृष्ट काम करून दाखवून आपण सर्वजणांना घेऊन एक काठी तुटती दहा काठ्या तुटत नाही. आपण नाशिक जिल्ह्यातल्या सर्व सत्तेतल्या आमदारांकडून आपण सर्वांकडून चांगला निधी घेऊन एक मोठं काम करू नाशिकमध्ये स्पोर्ट करता. हा माझा पहिला तुमच्याबरोबर सर्टिफिकेट घेताना शब्द आहे. मला सर्व खूप छान वाटलं. मी माझे मित्र समजू शकता नाही का, आम्ही सर्व बरोबर खेळलेलो आहे. ठीक आहे, thank you.